राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त जिल्हास्तरीय शालेय कराटे स्पर्धेत वसमतच्या स्पर्धकांचे यश. दिनांक 29 ऑगस्ट 2025 क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व हिंगोली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून जिल्हा क्रीडा संकुल, लिंबाळा, हिंगोली येथे जिल्हास्तरीय शालेय कराटे क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. वसमत परिसरातील विविध शाळेच्या कराटे खेळाडू मुलामुलींनी केले यश संपादन. 14 वर्षाच्या आतील मुले मुली: स्वरा गजानन सारंग तृतीय क्रमांक, तन्वी सुधाकर पवार तृतीय क्रमांक, प्रणाली प्रकाश कांबळे प्रथम क्रमांक, विठ्ठल भगवान सावंत प्रथम क्रमांक, सिद्धेश्वर विद्यालय वसमत, उत्कर्ष विजय सरतापे द्वितीय क्रमांक, जिल्हा परिषद विद्यालय बाभुळगाव, विक्रांत अनिल लाटे द्वितीय क्रमांक, छत्रपती विद्यालय वसमत, विश्वदीप बाबाराव कांबळे द्वितीय क्रमांक, जिल्हा परिषद बाभुळगाव, संविधान दीपक पंडित प्रथम क्रमांक, महात्मा गांधी विद्यालय वसमत, रोनक रतन लाटे प्रथम क्रमांक, हुतात्मा बहिर्जी विद्यालय वसमत. 17 वर्षाच्या आतील मुले मुली: पवन दगडू लाटे प्रथम क्रमांक, शिवाजी विद्यालय कारखाना, निलेश बाळू पास्टर द्वितीय क्रमांक, निर्भय संतोष नांगरे प्रथम क्रमांक, तनुजा दिनाजी बुजवणे, वैष्णवी नामदेव आढाव प्रथम क्रमांक, हुतात्मा बहिर्जी विद्यालय वसमत, श्रद्धा बाबाराव नवघरे, अक्षरा लक्ष्मण नवघरे प्रथम क्रमांक, केम्ब्रिज कॉलेज वसमत, प्रांजळ प्रकाश कांबळे तृतीय क्रमांक, अहिल्यादेवी होळकर विद्यालय वसमत. 19 वर्षाच्या आतील मुले: सय्यद साहिल सय्यद चांद पाशा प्रथम क्रमांक, श्री गोरखनाथ महाविद्यालय चोंडी यांनी संपादन केले. त्यांचे शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल शाळेतील मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक व जिल्हा क्रीडा अधिकारी श्री राजेश्वर मारावार, आत्माराम बोथीकर, प्रवीण कोंडेकर, गणेश बोडखे, निळकंठ श्रावण यांच्यासह कराटे do association of महाराष्ट्रचे अध्यक्ष शिहान संदीप गाडे सर, तसेच कराटे जिल्हा संघटनेचे अध्यक्ष गोपाल इसावे, सचिव संतोष नांगरे, उपाध्यक्ष विजय डोंगरे, मनोज पतंगे, राजू दवणे, शेख मोईन, रामभाऊ टाकणखार यांच्यासह क्रीडा क्षेत्रातील मान्यवर कौतुक व अभिनंदन करीत आहेत. Jan Sawli मराठी news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.